नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघा Shubham ब्लॉग आणि ब्लॉगच्या नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बघू शकता आलेलो आपण त्यानंतर कोकणात, त्यानंतर आपला पेट्रोल पंप घेऊन आपण आलेलो आहे आपला नीट करायला. बघू शकतो त्यानंतर पेट्रोल पंप ते ठेवले, त्यानंतर हे पण आले STP घेऊन, पण अजून दुकानच उघडलं नाही आणि ते येऊ राहिलेले आहे. आता बघू शकता त्यानंतर आपली दोरी तुटलेली आहे. त्यानंतर आपण आलेले आता दोरी नाही, त्यानंतर आता एवढं आला पेट्रोल आले, त्यांनी त्यावर एवढं करून दिलेलं आहे आपल्याला. ओ भाई, फोन लावा ना एक मग. बरं बरं, थांबा तवरी दे मग. चल माहिती दोरी लागतो दोरी. बरं बरं, थांबा तवर. जर बघू शकते दुकानात कोण नाही तर आपल्याला थांबायला लावलेलं आहे.
गेलेली पण काढून दिलेली.
बघू शकतो त्यानंतर आपला आता फवारा मारून झाला. त्यानंतर फवारा आपण नीट करून आणला. त्यानंतर आपण कपडे बिपडे बदलून घरी गेलो. त्यानंतर फवारा पण मारून झालेला आहे आपला. त्यानंतर मित्रांनो बघू शकतो त्यानंतर आपल्याला आता वाजले 2. त्यानंतर आपल्याला जेवणाला बसायचं आहे मित्रांनो.